गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण बनवूया पनीर मलाई मोदक. खूप चवीला चविष्ट आणि झटपट बनणारे मोदक आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवूया छान असे पनीरपासून बनवलेले अगदी माव्याची चव असणारे मोदक. तर त्याच्यासाठी बघा, इथे मी एक मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा कप एवढं पनीर आपल्याला घालायचं आहे. तर हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे. आपल्या घरच्या दुधापासून आपण छान असं पनीर बनवू शकतो आणि त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर पनीर टाकल्यानंतर आपल्याला अर्धा कप एवढी साखर याच्यामध्ये घालायचं आहे आणि साय भरलेलं दूध आपल्याला अर्धा कप याच्यामध्ये घालायचं आहे. भरपूर अशी साय आणि दूध असं मी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता दूध पावडरचं एक पाऊच आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर एकीकडे गॅसवर कढई आपल्याला ठेवायची आहे आणि कढईमध्ये हे जे मिश्रण आहे ते आपल्याला घालून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे मी कढईमध्ये हे सगळं जे सारण होतं किंवा जे मिश्रण होतं ते मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. साईडनं असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त सपोर्ट करायलासुद्धा विसरू नका, कारण आमच्यासारख्या नवीन यूट्यूबरला तुमच्या सपोर्टची खूप अशी गरज असते. आता इथे घ्यायची आहे एक चम्मच आणि चम्मच घेऊन अशा प्रकारे हे जे सारण आहे ते आपल्याला पूर्णतः 5 मिनटं असं ढवळायचं आहे. तर इथे पूर्णतः 5 मिनटे झालेली आहे आणि 5 मिनटे हे जे सारण आहे ते मी ढवळलेलं आहे. म्हणजेच आपलं हे सारण छान असं गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा हे सारण छान असं गरम होईल तेव्हा आपल्याला इथे घालायचं आहे अर्धा वाटी एवढा भाजून घेतलेला रवा. तर मी हा रवा कसा भाजला ते सुद्धा तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी एवढा रवा घातला. रवा आपल्याला मोठ्या गॅसच्या पावरवर अगदी 5 मिनिटे आपल्याला हा रवा छान असा इथे भाजून घ्यायचा आहे. रवा पूर्णतः भाजून झाल्यानंतर आपल्याला हा रवा थंड होऊ द्यायचा आहे. तर आपण जे मोदक बनवत आहोत त्याच्यामध्ये आपल्याला गरम रवा वापरायचा नाही, तर पूर्ण थंड रवा वापरायचा आहे. म्हणून मी हा रवा आधी भाजून ठेवलेला होता. तर इथे बघू शकता या प्रकारे हा जो रवा आहे तो छान असा भाजून झालेला आहे. रवा भाजून थंड करून मी इथे घेतलेला आहे. आता मी इथे रवा वापरत आहे. तुम्ही रवा न वापरता सुद्धा हे मोदक छान असे बनले जातील, पण मला याच्यामध्ये थोडा रवा घालायचा होता, कारण की गणपती बाप्पाचा नैवेद्य आहे आणि गणपती बाप्पाला रव्याचे मोदक खूप असे आवडतात, म्हणून मी इथे रवासुद्धा वापरत आहे. आता या प्रकारे रवा घातल्यानंतर आपल्याला हे जे सारण आहे ते छान असं मिक्स करायचं आहे आणि एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे ते आपल्याला अशा प्रकारे बघा ढवळत राहायचं आहे. आता आपण या ठिकाणी पनीरसुद्धा जास्त वापरू शकतो किंवा जे आपण मिल्क पावडर याच्यामध्ये वापरलेलं आहे ते सुद्धा इथे जास्त वापरू शकतो. रवा तुम्हाला वापरायचा असेल तर वापरू शकता किंवा रवा इथे तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर आता तुम्ही बघू शकता हे सारण असं छान असं घट्ट यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजवर आपल्याला थोडासा येलो कलर इथे टाकायचा आहे. तर मी इथे येलो कलर टाकलेला आहे. येलो कलर टाकल्यानंतर अर्धा वाटी एवढा आपल्याला खोबरा किससुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे, कारण खूप असे चवीला चविष्ट आपण मोदक बनवत आहोत म्हणून इथे खोबरा किससुद्धा मी टाकते. तर आता अशा प्रकारे फूड कलर व खोबरा किस टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण आणखी एकदा अशा प्रकारे पूर्णतः मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णतः मिक्स झाल्यानंतर मला हे जे मिश्रण आहे ते थोडं घट्ट वाटत आहे, म्हणून मी इथे आणखी अर्धा वाटी एवढं दूध ॲड करणार आहे. दूध ॲड करायचं आहे आणि एक वेळा हे जे मिश्रण आहे ते पूर्णतः आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटे मंद आचेवर हे जे सारण आहे ते आपल्याला शिजू द्यायचं आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे मोदक बनून तयार होतात, म्हणून तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारचे मोदक यावर्षी नक्की बनवा. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी झाकण ठेवलेलं आहे आणि 10 मिनिटं हे जे सारण आहे ते छान असं शिजू दिलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही कलरसुद्धा खूप असा चेंज झालेला आहे. आता थोडेसे बदामाचे मी बारीक असे काप केलेले आहे आणि ते सुद्धा या सारणामध्ये मी टाकणार आहे, कारण की आपण जे हे मोदक बनवत आहोत ते खूपच असे स्वादिष्ट मोदक आपल्याला बनवायचे आहे, म्हणून इथे मी थोडेसे बदामाचे कापसुद्धा टाकलेले आहे. तुम्ही इथे ड्रायफ्रूट स्किपसुद्धा करू शकता. आता इथे छान असं सारण थंड झालेलं आहे आणि आता आपल्याला हे जे सारण आहे ते अशा प्रकारे हाताने छान असं मिक्स करायचं आहे. हाताने हे सारण छान असं मिक्स झाल्यानंतर आता काय करायचं तर आपल्याला घ्यायचा आहे इथे मोदकाचा साचा. मोदकाचा साचा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे जे सारण आहे ते आपल्याला मोदकाच्या दोन्ही भागात फिटोफिट असं भरायचं आहे. दोन्ही साईडने सारण भरल्यानंतर आता आपल्याला हा जो साचा आहे तो बंद करायचा आहे. बंद करायचा आहे आणि आपल्याला बंद केल्यानंतर याच्यावर जे एक्स्ट्रा सारण असेल तर ते काढायचं आहे आणि जर एक्स्ट्रा नसेल तर अशा प्रकारे पूर्णतः दाब देऊन त्याला पूर्णतः फिट करायचं आहे आणि नंतर आपल्याला हा साचा पूर्णतः अशा प्रकारे बघा उघडायचा आहे आणि इथे बघू शकता छान असा आपला पहिला मोदक तयार आहे. ज्याप्रमाणे मी हा मोदक बनवलेला आहे अगदी त्या पद्धतीनेच आपण दुसरासुद्धा मोदक बनवायला घेऊया. तर इथे बघू शकता या प्रकारे मी सारण या दोन्ही मोदकाच्या साच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि भरून घेतल्यानंतर आपल्याला हा सुद्धा मोदक अशाच प्रकारे ज्या प्रकारे आपण पहिला मोदक बनवला अगदी त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा मोदकसुद्धा बनवून घ्यायचा आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे मोदक बनतात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे हे जे मोदक आहे ते इथे बनवून घेतलेले आहे. खूपच चवीला चविष्ट असे मोदक बनवून तयार झालेले आहे. तुम्ही तुमच्याकडे नक्की एकदा ट्राय करा किंवा याच्या आधी तुम्ही अशा प्रकारचे मोदक बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. ज्याप्रमाणे मी ही 3 मोदक कसे बनवायचे ते दाखवले आहे त्याप्रमाणेच मी जे पूर्ण मोदक आहे ते इथे बनवून घेणार आहे. आणि मी इथे बघा अशा प्रकारेच पूर्णतः मोदक बनवून घेतलेले आहे. तुम्ही मोदक बघू शकता, मोदकाचा कलर बघू शकता, अप्रतिम असा आलेला आहे. ते आपले माव्याच्या चवीचे खूप छान असे चविष्ट असे मोदक तयार आहे. आजची ही recipe किंवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करा, कमेंट करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.